नमस्कार मित्रांनो, मी आनंद प्रकाश परांजपे येणाऱ्या ठाणे लोकसभा मतदारसंघातून पुन्हा एकदा ही निवडणूक लढवत आहे. तुमचा माझा परिचय जुनाच आहे. खरं तर या ठाण्याच्या प्रतिनिधित्व करण्याची संधी मला 2008-9मध्ये तुम्हीच दिली होती. 2009 ते 14 या काळामध्ये कल्याण लोकसभेचं प्रतिनिधित्व करत असताना अनेक विकासाची कामं मी करू शकलो. आता पुन्हा एकदा ठाणे लोकसभा मतदारसंघाची निवडणूक लढवत आहे. जुनं ठाणं, बदललेलं ठाणं, वाढलेला माझा तरुण वर्ग, अनेक विषयांवर तुमच्याशी संवाद साधणार आहे. माझ्या बेरोजगार तरुणांचा प्रश्न असेल, विद्यार्थ्यांचा प्रश्न असेल, आरोग्याचा प्रश्न असेल, असे अनेक विषय ठाण्यामध्ये. ठाण्याचा खासदार ठाण्याचे प्रश्न त्या लोकसभेमध्ये मांडणारा असला पाहिजे आणि ते तेव्हाच शक्य आहे ज्यावेळेला खासदार शिकलेला असेल, सुशिक्षित असेल, त्याला प्रश्नांची जाण असेल. खरं तर शिकत असताना घरी संस्कार होते की शिक्षण पहिले पूर्ण करा. शिकत शिकत बी मेकॅनिकल झालो, MBAचं शिक्षण पूर्ण केलं आणि ह्याचा फायदा नेहमी समाजकारणामध्ये होत राहिला. खासदार म्हणून पहिल्या टर्ममध्ये प्रश्न मांडण्याची उत्तम संधी शिक्षणामुळे प्राप्त झाली. त्या लोकसभेमध्ये बोलत असताना एखाद्या विषयावर विस्तृतपणे त्याचं विश्लेषण करण्यासाठी त्याचा फायदा झाला आणि ठाण्यामध्ये ठाण्याचा लोकप्रतिनिधी हा ठाण्याचे प्रश्न तिथे लोकसभेमध्ये मांडणारा असला पाहिजे, बोलणारा असला पाहिजे. येणाऱ्या दिवसांमध्ये या महत्त्वाच्या विषयांवर तुमच्याशी संवाद तर मी साधणारच आहे, पण तुमचं मन देखील जाणून घेण्याचा मी प्रयत्न करणार. एखाद्या विषयावर आपलं एखादं मत असेल तर ते जरूर फेसबुकच्या माध्यमातून मला कळवा. ते कळवल्याने अधिक चांगल्या दृष्टिकोनातनं आपल्याला त्याच्यावर चर्चा करता येईल.
घरोघरी आनंद हवा तर सेवेला आनंद हवा. बदल हवा आनंद हवा, आनंद हवा तर बदल हवा, बदल हवा आनंद हवा, आनंद हवा तर बदल हवा, बदल हवा आनंद हवा, आनंद हवा तर बदल हवा.
बघा, ही 2019 लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ठाणे लोकसभा मतदारसंघाचे आघाडीचे उमेदवार आनंद परांजपे हे कासवाच्या भूमिकेमध्ये आहेत. आणि आपण जी कथा ऐकलेली आहे की ससा फार धावतो आणि कासव जागरूकतेनं आपली वाटचाल करून आपल्या टार्गेटवर पूर्ण करतो, तशाच प्रकारचे आनंद परांजपे यांचा विजय हा निश्चित आहे. लोकांना दिलेले शब्द पूर्ण केले तर जनता विश्वास ठेवते, लोकांना दिलेले शब्द पूर्ण नाही केले मग कुठल्या तरी भावनिक गोष्टीचा आधार घेऊन लोकांच्याकडे मताची भीक मागावी लागते. माझ्या आयुष्यामध्ये कधी मी भावनिक नातं केलेलं नाही, व्यवहार केलेला नाही. आम्ही जे बोललो व्यवहारी बोललो, विकासाच्या मुद्द्यावर बोललो, विकास करू बोललो आणि विकास केला आहे. आणि मग त्या आत्मविश्वास जीवावर नव्या मुंबईमध्ये तर आम्ही लीड घेणारच. म्हणजे महापालिकेला काँग्रेस राष्ट्रवादीचा 60,000 लीड होता, आता तो एक लीड 1 लाखापर्यंत न्यायचा विचार आहे. ठाण्यामध्ये जरी राष्ट्रवादी काँग्रेस वगैरे आमचे मित्रपक्षांचं बळ कमी दिसत असलं तरी सुद्धा या ठिकाणी सुद्धा आतून जनतेचा प्रभाव आणि ही लढाई ही लोकांना शब्द दिलेले आणि शब्द न पुरे केलेले पंतप्रधान माननीय मोदीजी विरुद्ध क्रोधित जनता ही अशी लढाई आहे. आणि म्हणून ह्या लढाईमध्ये सुप्त लाट जी समाजामध्ये आहे ती लाट मोदी साहेबांच्या जीवनाची पहाट नाही तर मोदी साहेबांच्या जीवनाची संध्याकाळ करील असा माझा विश्वास.
ठाणे लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार आनंद परांजपे यांनी आपला नामांकन अर्ज हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थित भरला असून त्यांनी आपल्या प्रचाराला जोरदार सुरुवात ही ऐरोली मतदारसंघातून केली. यावेळी स्थानिक महिलांनी त्यांचे औक्षण करून स्वागत केले. यावेळी आमदार संदीप नाईक, माजी महापौर सुधाकर सोनवणे, जिल्हा अध्यक्ष अनंत सुतार, नगरसेवक नवीन गवते यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी आपल्या मनोगतात आमदार संदीप नाईक यांनी जनतेला आघाडीचे उमेदवार आनंद परांजपे यांच्या कार्याची माहिती देत मतदान करण्याचे आवाहन केले. तर आनंद परांजपे यांनी विद्यमान खासदार यांच्या कार्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. याविषयी माहिती देताना त्यांनी सांगितले.
सकाळपासून आम्ही ऐरोली स्टेशनवरनं प्रचाराला सुरुवात केली. माझ्याबरोबर आमदार संदीपजी नाईक असतील, काँग्रेसचे शहर जिल्ह्याचे अध्यक्ष अनिल कौशिकजी असतील, आमचे शहर जिल्ह्याचे अध्यक्ष अनंत सुतार असतील, माजी महापौर सोनावणे साहेब आहेत, सर्वच जण नवीन गवतेजी आहेत, सर्वजण आम्ही सकाळी ट्रेननी प्रवास केला आणि आज दिघा भागातील गोरगरीब जनतेला भेटून संवाद साधण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. दिघावासियांना आश्वस्त करत आहोत की हा खासदार केवळ तुम्हाला प्रचारामध्ये नाही दिसणार, तर 5 वर्ष तुमची सेवा करणारा खासदार म्हणून तुमच्यासमोर मी आलेलो आहे, असं दिघावासियांना आश्वस्त करायला मी आलेलो आहे. 100% ज्यांची सत्ता आहे केंद्रामध्ये, राज्यामध्ये, त्यांची सर्वस्व जबाबदारी होती की गोरगरीब जनतेची घरं वाचवणं, पण राजकारण करायचं, तू करायचं मी करायचं का तू वाचवायचं का मी वाचवायचं, ज्यांची सत्ता आहे यांनी आपली जबाबदारी न घेता गोरगरीब जनतेचं घरं तोडण्याचं दुष्कृत्य किंवा दुष्काम कोणी केलं असेल तर ती शिवसेना आणि शिवसेनेच्याच लोकांनी केलेलं.